प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या 8 नोव्हेंबरच्या भागामध्ये सगळ्यांनी सावनीला बाहेर ठेवून घरात येऊन घराचं दार लावून घेतलेलं असतं. आता सावनीला या घरात घ्यायचं नाही, सावनीला या घराचे दरवाजे कायमचे बंद असा पूर्णपणे निश्चय करून सगळं कोळी कुटुंब आत आलेलं असतं. पण सावनी आता जाणार तरी कुठे? तिला ना आसरा ना कुठे तिला जागा. त्यामुळे सावनी आता कोळी कुटुंबाच्या इकडे येते आणि बघते तर मेन दार उघडं असतं आणि त्याचा आतून कडी असते. मग ती आता जो सेफ्टी डोअर असतो त्याच्या आतून हात घालते, ती कडी काढते आणि आत येते. ती आत आल्यावरती इकडे आता इंद्राचं डोकं फिरतं. सावनी तू इकडे चल, चटक चाल आणि चालती हो, या घरात तुला अजिबात जागा नाही. आता आमच्या घरात तुझं थोबाड दिसलं नाही पाहिजे मला. यावरती सावनी म्हणते, बघा मी तुम्हाला भेटायला नाही आलेली आहे, माझा मुलगा आधी इकडे आहे ना, त्याला भेटायला आलेले आहे आणि तुम्ही माझ्या आधीला माझ्यापासून असं लांब करू शकत नाही. मी या सगळ्यामध्ये माझ्या मुलापासून लांब राहू शकत नाही. यावरती चिडलेली इंदिरा म्हणते, हे बघे तू काय करायचं ते कर जा, मी या सगळ्यामध्ये तुला आधीला भेटू देणार नाही म्हणजे नाही. ही काळ्या दगडावरची पांढरी रेष, तुला काय करायचं ते कर, पोलिसात जा, कोर्टात जा, अजून काही कर, पण तुला तुझ्या आधीला भेटता येणार नाही, ही गोष्ट 100% खरी. यावरती सावनी म्हणते, असं तुम्ही करू शकत नाही, मला माझ्या मुलाला भेटायचं आहे आणि माझ्या मुलाला भेटण्यापासून तुम्ही मला थांबवू शकत नाही. आणि त्यानंतर जेव्हा आधी उठेल तेव्हा काय सांगाल त्याला की त्याच्या आईसोबत तुम्ही काय केलं? यावरती इंद्रा म्हणते, त्याच्या आईने काय केलंय ना हे आम्ही त्याला सांगू, आणि त्याला काय सांगायचं, कोणाला काय सांगायचं, पोलिसांना काय सांगायचं हे मांजं मी बघून घेईन, चल चालती हो. असं म्हणत इंद्रा खूप तापलेली असते आणि ती आता इकडे सावनीचं एक सुद्धा म्हणणं ऐकून घ्यायला तयार नसते. रागारागात ती सावनीचा हात धरते आणि फरफटत तिला बाहेर काढते आणि दार लावून टाकते. सावनी ओरडत असते, मला आत घ्या, मला आत घ्या, पण इंद्रा काही बधत नाही. आणि आता ती सांगते, आमच्या दरवाजाच्या बाहेर पण उभी राहू नकोस, चल चालती हो इथून, तू जे काही कृत्य केलेस ना त्याला माफी नाही. असं म्हणत चिडलेली इंद्रा तिला बाहेर काढते आणि दोन्ही दरवाजे लावून घेते. सावनी आता पेटून उठते आणि सावनी विचार करते, हिंमत कशी झाली ह्या कोळ्यांची, मला मला घराबाहेर काढायची हिंमत झाली. मला ह्या जी काही तुम्ही शिक्षा दिलेत ना याचा मी असा काही बदला घेईन ना की तुम्हाला कळणार पण नाही की तुमच्यासोबत काय घडतंय ते. असं म्हणत सावनी पेटून उठते आणि कोळी कुटुंबाला धडा शिकवण्यासाठी जे साम दाम दंडभेद करता येईल ते सगळं करत असते. इकडे मुक्ता आता खूप उदास असते, कारण तिला आदित्यची काळजी वाटत असते. ती आदित्यच्या रूममध्ये येते. रूममध्ये आल्यावरती आदित्यच्या उशाला बसते, त्याच्या डोक्यावरून मायेने हात फिरवते आणि त्याच्याकडे पाहायला लागते आणि त्याच्याबद्दल तिला खूप वाईट वाटायला लागतं. आणि ती मनातल्या मनात विचार करते, बाळा म्हणजे तुझ्या आईसोबत आज जे काही घडतंय ना ते कळल्यावरती नक्कीच तुला वाईट वाटेल, पण तुझी आई जे काही करते ना हे पण तुला आम्ही सांगू शकत नाही आहोत. ते तुला कळणं खूप गरजेचं आहे. म्हणजे कसं आहे, ज्या आईचं आपल्या मुलावरती प्रेम हवे ना ते प्रेम कधी तिच्यात मला दिसलंच नाही. तिने फक्त तुझा वापर केला, स्वतःला जपण्यासाठी, स्वतःला हे करण्यासाठी ती फक्त तुझा वापर करत आली. आधी या सगळ्यामध्ये हर्षला हाताशी धरून तुझा वापर केला आणि त्यानंतर इकडे घरात राहण्यासाठी तुला हाताशी धरून सागरचा वापर करते आहे. तुझ्या आईचं खरं रूप खरंच मी तुझ्यासमोर आणण्याचा मला इच्छा आहे, पण या सगळ्यामध्ये मी तुला काय सांगू बाळा? आणि तिचं तुझ्यावरती कधी प्रेम होतं की नव्हतं या गोष्टी तर मला विचार करण्याच्या पलीकडेच आहेत. जर एका आईचं आपल्या मुलावरती प्रेम असतं तर ती आपल्या मुलाच्या भवितव्याचा, आपल्या मुलाच्या चांगल्याचा याचा विचार करेल, पण हिने फक्त आपला आणि आपलाच विचार केला. इतकी स्वार्थी ही बाई आहे ना की हिला दुसरं कुणाचं काही पडलं नाहीये. हिला स्वतःच्या मुलांचं नाही पडलं तर इतर जगासाठी ही काय करणार? ही इतकी स्वार्थी बाई आहे. पण बाळा, या सगळ्याचा तुला नक्की त्रास होईल, पण हा त्रास तुला होऊ नये यासाठी मी नक्की प्रयत्न करेन, असं म्हणत मुक्ता आता आदित्यच्या डोक्यावरून हात फिरवत ही सिच्युएशन कशी हँडल करायची, आदित्यला या सगळ्यामध्ये सावनीचं रूप कसं समोर आणायचं आणि कमीत कमी त्याला त्रास होताच त्याला सत्य कसं समजायचं या सगळ्याचा विचार करत आदित्यच्या डोक्यावरून हात फिरवत असते आणि तिला स्वतःलाच खूप वाईट वाटत असतं. एवढ्याशा लहान जीवाला एवढ्याशा वयामध्ये काय काय बघायला लागलेलं असतं. सगळ्यात आधी म्हणजे आपल्या वडिलांपासून तोडून आपल्या वडिलांच्याच बद्दल कोर्टात खोटं बोलायला लावलेलं असतं आणि त्यानंतर हर्षच्या घरी जाऊन हर्षला वडील म्हणायला लावलेलं असतं आणि याच हर्षने हकलपट्टी केल्यावरती पुन्हा त्याच वडिलांकडे आणलेलं असतं. ह्या सावनीमुळे त्या एवढ्याशा जीवाने खूप भोगलंय हे सगळं मुक्ताच्या लक्षात येतं आणि मुक्ताला खूप वाईट वाटतं. मुक्ता त्याच्या डोक्यावरून हात फिरवते, त्याचा हात हातात घेते आणि नंतर बाहेर येते. बाहेर आल्यावरती इकडे सागर, तिकडे आता इंद्रा आणि मुक्ता तिघं डायनिंग टेबलवरती बसलेले असतात आणि इंद्राच्या लक्षात सगळा प्रकार आलेला असतो. त्यावरती मुक्ता म्हणते, नशीब पैसे पण सापडले आणि उगाच जे संकट घरावरती आलं होतं ते टळलं. यावरती सागर म्हणतो, घरामध्ये तुमच्यासारखी जर का लक्ष्मी असेल ना तर घरातली लक्ष्मी कधी कधी बाहेर जाणार नाही. तुमच्यासारखी लक्ष्मी हे घर, या घरातली लक्ष्मी आणि घरातली लोक अशी काही बांधून ठेवते ना की या सगळ्यामध्ये तुमचं जितकं कौतुक करावं तितकं कमी आहे. आता इकडे इंदिरा म्हणते, या चोरीसाठी सगळं काही आपल्याला शोधता यावं किंवा ह्या चोर कोण आहे हे समजण्यासाठी वेळ मिळावा म्हणून तू त्या पोलिसांच्या समोर हा सगळा आरोप स्वतःवरती घेतलास ना, तुझी कमाल झाली बरं का. मला तुझा इतका राग आला होता ना की ही आम्ही इतकं सगळं बोलतोय तरी हिनी पैसे घेऊन ही बोलत पण नाहीये. पण आत्ता मला समजलं की तुझी काय युक्ती होती ते. पण खरं सांगू का मुक्ता, हा स्वतःवरती सगळा आरोप घेणं बंद कर. कधीतरी या सगळ्यामध्ये तू अडकशील बरं का. हे बघ, एक गोष्ट लक्षात ठेव, तू या सगळ्यामध्ये स्वतःवरती कधीही असा आरोप घेऊ नको.
यावरती मुक्ता म्हणते, तुमच्यासारखी सगळी फॅमिली माझ्यासोबत असताना मला कधीच काही होईल असं मला नाही वाटत आहे. असं म्हणत मुक्ता या सगळ्यामध्ये आता मात्र इकडे थोडीशी उदास होते. त्याच वेळेला इंद्रा म्हणते, पण मला एक गोष्ट कळत नाहीये की सावनीने पैसे कधी चोरले? तितक्यात स्वाती तिकडे येते आणि स्वाती म्हणायला लागते, मी सांगू का, म्हणजे मुक्ता कधी स्वतः सावनीने पैसे चोरले? मला माहिती आहे की तू बाहेर पडलीस त्यावेळेला तू सावनीला क्लिनिकमध्ये घेऊन गेली होतीस आणि मी पूर्णपणे घरात होते आणि त्यावेळेला तर आता सावनीने पैसे चोरल्याचं काही मला आठवत नाहीये, कारण त्या दिवशी मी पूर्णपणे घरात होते, ती तुझ्या रूममध्ये गेली पण नव्हती, मग तिने पैसे कसे चोरले? मुक्ताचा चेहरा पडतो आणि ती विचार करते, नाही नाही, आता सत्य लपवण्यात काही अर्थ नाहीये. ही चोरी सावनीने नाही केले तर लकीने केले. त्याचबरोबर लकीने ही चोरी का केले, त्याला का पैशाची गरज होती आणि हा सगळं सत्य घरच्यांना कळलंच पाहिजे, कारण आता गैरसमज समज या सगळ्याच्या पलीकडे जाऊन सत्य समोर आणणं महत्त्वाचं आहे. लकीचं जे सत्य आहे ते सगळं सत्य सांगायला पाहिजे, पण हे सत्य मी सांगणं चुकीचं ठरेल. मला असं वाटतंय की लकीच्याच तोंडून हे सत्य सगळ्यांच्या समोर आलं तर कदाचित बरं होईल आणि तो पण मोकळा होईल आणि त्याला सुद्धा घरच्यांच्या बद्दल एक आपुलकी माया वाटेल ज्यावेळेला घरचे त्याला या सगळ्यामध्ये सपोर्ट करतील. मग मुक्ता सांगते, मी 2 मिनिटात आले, बाकीच्या गोष्टी मी तुम्हाला नंतर सविस्तर सगळ्या समजून सांगते, असं म्हणत मुक्ता तिकडून उठते. इकडे आता सागर, इंद्रा आणि स्वाती यांना कळत नाही की हिला विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर न देता मुक्ता निघाली तरी कुठे, आणि ते आता विचारच करत बसतात. तोपर्यंत मुक्ता विचार करते की नाही, मी लकी सोबत बोलते आणि लकीला जे सत्य आहे ते बाकी सगळ्यांना सांगायला लावते आणि त्यासाठी ती आता लकीच्या रूममध्ये येते. मुक्ता ज्या वेळेला लकीच्या रूममध्ये येते, लकी खूप उदास बसलेला असतो आणि त्यावर ते मुक्ता म्हणते, हे बघ लकी, तू असं इथे उदास बसण्यापेक्षा तू समोर ये, सगळ्यांशी बोल, सगळ्यांशी बोलल्यावर तुला बरं वाटेल. फॅमिली आपला सपोर्ट असते. ज्या वेळेला फॅमिली आपल्या सोबत असते ना त्यावेळेला आपण कधी एकटं पडत नाहीये. छोट्या मोठ्या प्रॉब्लेममध्ये ज्या वेळेला फॅमिली आपल्या सोबत असेल त्यावेळेला आपण कोणतेही प्रॉब्लेम पार करून निघून जाऊ शकतो. तू पण तेच कर, तुझा जो काही प्रॉब्लेम आहे हा तू तुझ्या फॅमिलीसोबत शेअर कर, त्यांना विश्वासात घे, त्यांना विश्वासात घेऊन सगळं सत्य सांग. मला खात्री आहे तुझी फॅमिली तुला नक्की सपोर्ट करेल. यावरती लकी म्हणतो, मुक्ताबाईनी काय सांगू, काय सांगू त्यांना की माझ्या एका चुकीमुळे मी आयुष्यभर बाप बनू शकत नाहीये, माझ्या एका चुकीमुळे मला बायको मिळू शकत नाहीये, माझ्या एका चुकीमुळे मी माझ्या आईला नातवंडाचं सुख देऊ शकत नाहीये. ज्या अशा अपेक्षा त्यांनी माझ्या लग्नापासून पाहिल्या असतील त्या मी पूर्ण करण्यासाठी पूर्णपणे नालायक आहे असं सांगू त्यांना. मी बाप बनण्यापासून मी बाप कधी बनूच शकत नाहीये, इतकं सत्य सांगू मी त्यांना? नाही मुक्तावहिनी नाही, खरं सांगू तर हे माझ्याच्यानी शक्यच नाहीये. तू कितीही म्हटलीस ना तरी मला ही गोष्ट समजावून सांगणं खूप कठीण जाणार आहे. यावरती मुक्ता म्हणते, हे बघ, मला माहिती आहे की तुला काय वाटत असेल, तुला जी गोष्ट वाटते ना त्यासाठी मी तुझ्या सोबत आहे, पण तरी सुद्धा आपल्या फॅमिलीला कोणतीही गोष्ट सांगण्यापासून आपल्याला कधी लाज नाही वाटली पाहिजे, कारण तेच आपल्या प्रत्येक प्रॉब्लेममध्ये आपल्या पाठीशी उभे असतात आणि आपल्याला सोल्युशन देत असतात. यावरती लकी म्हणतो, मुक्तावहिनी माझी जी काही सिच्युएशन आहे ना ती तुला कळणार नाही ग, तुला काय ती सिच्युएशन घरात कुणालाच कळणार नाहीये, ज्याला वाटतं ना किंवा ज्याला त्रास होतो ना त्यालाच ती सिच्युएशन समजते, त्यामुळे माझ्यावरती आलंय ना म्हणून मलाच ती सिच्युएशन माहिती आहे, असं म्हणत तो त्या बाईला सांगत असतो जी बाई ही सिच्युएशन जेव्हापासून तिला कळलंय की ती आई बनू शकत नाही तेव्हापासून फेस करत असते. मग मात्र मुक्ता आता इकडे लकीच्या समोर येते आणि लकी, तू ही गोष्ट मला सांगतोयस? अरे ही गोष्टीपासून मला किती त्रास आहे तुला माहिती आहे ना, म्हणजे तुला तर ही गोष्ट आत्ता समजले, मला खूप वर्षापूर्वी समजली असल्यामुळे मी कधीही आई बनू शकत नाही, यासाठी समाजाने मला किती हिणवलंय तुला माहिती आहे. प्रत्येक गोष्टीमध्ये मला प्रत्येकाची नजर दिसत होती की या सगळ्यामध्ये समाज आपल्याकडे कोणत्या दृष्टीने पाहतोय, समाज आपल्याला काय प्रश्न विचारू बघतोय, या सगळ्या नजरा मी घेतल्यात रे समावून, त्यामुळे मला माहिती आहे लकी काय असतं ते, बाकी कुणी समजो न समजो पण मी मात्र तुला छान समजू शकते की या सगळ्यामध्ये तुला काय वाटतं ते. लकीला वाटतं की आपण उगाच हे सगळं बोललो, कारण आपल्यापेक्षा मोठा प्रॉब्लेम मुक्तावहिनीचा होता आणि मुक्तावहिनीला हे फार आधीपासून प्रॉब्लेम होता माहिती होतं आणि त्यामुळे लकी थोडासा भावूक होतो. मुक्ता सांगते, कसं आहे ना लकी, मी तुला ही गोष्ट का सांगते, कारण या वेळेला या अशा प्रसंगात सुद्धा माझी फॅमिली, माझे आई बाबा माझ्या पाठीशी ठामपणे उभे होते आणि या संकटातून तरुण जाण्यासाठी त्यांनी मला मदत केली. यावरती लकी म्हणतो, वहिनी मला माफ कर, म्हणजे मला माझा प्रॉब्लेम काय आहे यापेक्षा तुझा प्रॉब्लेम काय आहे हे सुद्धा समजलेलं आहे, पण तूच सांग ना मुक्ता वहिनी की या सगळ्यामध्ये मी खरंच कसा उभा राहू, मी घरच्यांना काय सांगू, घरच्यांना काय सांगू की हा लकी कधी बाप बनू शकत नाही, आईला काय सांगू मम्मीला की मी तुला कधी नातवंडांचं सुख देऊ शकत नाहीये, काय म्हणतील माझ्याबद्दल ती लोक, आधीच मी एकतर नालायक आहे, कुठची गोष्ट मी कधीच करू शकत नाहीये, सागर दादूस आणि माझ्यामध्ये किती फरक आहे हे नेहमीच बोलतात आणि त्याच्यात मी जर का हे सांगितलं ना तर सगळे माझ्यावरती हसतील, मला सगळेजण बोलतील की काय आहे हा, याला एक गोष्ट धड करता येत नाहीये, सांग बरं मुक्तावहिनी कसं मी सहन करू हे सगळं. यावरती मुक्ता म्हणते, तू असा का रे विचार करतोयस, तू मला सांग, मी सुद्धा त्याच प्रॉब्लेममधून फेस करत चाललेली आहे, तरी सुद्धा तुझ्या कुटुंबाने माझा स्वीकार केला ना, त्या कुटुंबाने मला स्वीकारलं ना की मला मूल होणार नाहीये या सत्यासकट त्यांनी मला स्वीकारलं. जर त्यांनी एका परक्या मुलीला स्वीकारलं असेल तर तू तर त्यांचा स्वतःचा आहेस रे, ते कसं तुला नाकारतील? हे बघ, मला असं वाटतंय तू एकदा बोलून घेतलंस ना तर नक्कीच बरं होईल. या सगळ्यामध्ये मी तुला एक गोष्ट सांगते की मी जितकी स्ट्रॉंग झाले ना या सगळ्यातून तितकाच तू स्ट्रॉंग हो. असं म्हणत मुक्ता आपलं उदाहरण देऊन आपण किती काय काय सहन केलंय किंवा आपल्याला किती काय काय लोकांनी हिणवलंय हे सांगून त्याला आता मोटिवेट करत असते, जेणेकरून आपल्यापेक्षा कुणाचं तरी दुःख मोठं आहे हे समजल्यामुळे लकी थोडासा तरी नॉर्मल होऊन घरच्यांशी बोलेल. त्यातच मुक्ता सांगते, आणि सावनीसारख्या बायका तर आपल्या स्वार्थासाठी आजही या गोष्टीचा वापर करतात. या गोष्टीचा वापर करून मला आता या बायका हिणवतात आणि या बायका जेव्हा हिणवतात ना तेव्हा काय वाईट वाटतं ना हे मला माहिती आहे. पण या सगळ्यात मला एक गोष्ट माहिती असते की माझी फॅमिली माझ्या पाठीशी ठामपणे उभी आहे. ती फॅमिली मला कधीही या गोष्टीसाठी बोलणार नाही आहे. माझ्या फॅमिलीचा मला सपोर्ट आहे. आणि बघ ना माझ्या आयुष्यामध्ये लकी, आता तू सांग मला, सई माऊसारखी छानपैकी एक गोड गोंडस बाळ आलंच की, आणि जिने मला आई बनवलं, सिच्युएशन तशीच राहिली का? हे बघ, आपल्या सिच्युएशन वेळेनुसार बदलत जातात. जरी आपल्याला कितीही दुःख असलं तरी देवच त्याचं सोल्युशन देत असतो, जे माझ्या बाबतीत झालं. मला सई माऊसारखी छान गोड मुलगी मिळाली, सागरसारखा नवरा मिळाला, तुमच्या सगळ्यांच्यासारखी इतकी छान फॅमिली मिळाली. असंच तुझ्या बाबतीत पण पॉझिटिव्ह घडू शकतं रे लकी, फक्त तू पॉझिटिव्ह विचार ठेवला पाहिजेस. यावरती आता मात्र लकी इकडे म्हणतो, वहिनी मी तुला एक गोष्ट सांगू का? म्हणजे मी स्त्रीला कधी कमी लेखत नाही, पण या सगळ्यामध्ये स्त्रिया खूप स्ट्रॉंग असतात. एखादी गोष्ट जी स्त्री अगदी इझिली हँडल करू शकते, समाजामध्ये इझिली हे करू शकते, तितकं पुरुष ही गोष्ट इझिली हँडल करू शकत नाही. आणि हीच गोष्ट खरी आहे. एखादी स्त्री जर आई होणार नसेल तर ती या जगाशी लढण्याचा सामना करते, ती आपल्या कुटुंबासोबत असते आणि तिला या सगळ्यामध्ये फाईट करायला जितका त्रास होतो त्याच्यापेक्षा खूप जास्त त्रास मुलांना होतो. कारण आमच्यामध्ये ना एक वेगळाच इगो असतो आणि हा आमचा इगो हर्ट होतो. तुम्ही या सगळ्यामध्ये समजून घेता, सिच्युएशन कळून घेता, स्वतःमध्ये जी कमी आहे ती स्वीकारता, पण आमचा मेल इगो आम्हाला ही चुकी आमच्यामध्ये आहे हे स्वीकारूच देत नसतं. आणि त्याच्यातून हा समाजाची आमच्याकडे बघणारी नजर, त्यामुळे एखाद्या स्त्रीकडे सिंपथी निर्माण होईल या सगळ्या गोष्टीमुळे की तिला मूल होत नाहीये, पण एखाद्या पुरुषाला लोक पुरुषार्थच नाहीये म्हणून हिणवतील, ही गोष्ट आहे. यावरती मुक्ता म्हणते, हे बघ आपल्या मान्यामान्यावरती आहे ना, जर स्त्री आपलं स्त्रीपण जपत आपला कमीपणा याला आपली ताकद बनवत असेल तर पुरुषाने सुद्धा पुरुषार्थ दाखवत आपल्या कमीपणाला आपली ताकद बनवायची. आणि काय माहिती, ज्याप्रमाणे मला आता सागरसारखा लाईफ पार्टनर मिळाला, जो माझी बाजू समजून घेतोय, जो सागर मला समजून घेतोय, पटवून घेतोय आणि माझे प्रत्येक प्रॉब्लेम समजतोय, तुला सुद्धा अशीच कोणीतरी लाईफ पार्टनर मिळेल आणि हा तुझा जो काही प्रॉब्लेम आहे ना त्याची तुला कधीच जाणीव होणार नाही आणि या सगळ्यामध्ये तुझा लाईफ पार्टनर तुला तुला समजून नक्की घेणारा मिळेल अशी मला खात्री आहे. असं म्हणत मुक्ता सांगते, पण आत्ता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुला तुझ्या घरच्यांशी बोलायला पाहिजे. फायनली लकी बोलण्यासाठी तयार होतो. तोपर्यंत इकडे सावनीचं काहीतरी वेगळंच चालू असतं. सावनीला आपल्याला सगळ्यांनी या सगळ्यामध्ये आपल्याला जो हकलपट्टी केली ते तिला सहन होत नसतं. काय करू काय करू, या कोळी कुटुंबाला धडा तर शिकवायलाच पाहिजे. आता यांना धडा कसा शिकवणार, तर तिला अचानक आरतीची आठवण येते. आता जर का लकी बाप बनू शकत नाही तर या सगळ्यामध्ये कोळ्यांच्याकडे दुसरा कोणता पर्यायच उरणार नाहीये, कारण ऑलरेडी आता लकी बाप न बनू शकल्यामुळे त्याचं ऑलरेडी एक मूल आरतीच्या पोटात वाढतंय आणि हे मूल म्हणजे यांच्यासाठी पर्वणी असणार आहे. त्या मुलाला मिळवण्यासाठी, आरतीला मिळवण्यासाठी हे जीवाचं रान करतील, पण नाही, या कोळी कुटुंबाचा कोणतंही सुख मला आता बघू द्यायचं नाहीये. या कोळी कुटुंबांनी मला घराबाहेर काढलं ना, यांना या सगळ्यामध्ये मी सुखाने जगू देणार नाही. असं म्हणत सावनी ताबडतोब आरतीला कॉल करते. आरतीला कळत नाही की इतक्या दिवसानंतर सावनीचा कॉल का आला, नक्की असं काय घडलंय. मग आरती कॉल रिसीव्ह करते आणि हॅलो सावनी मॅम बोला. सावनी म्हणते मला तुझ्याशी खूप महत्वाच्या गोष्टीवरती बोलायचं आहे. यावरती इकडे आता आरती म्हणते महत्वाची गोष्ट काय बोलायचंय तुम्हाला? यावरती सावनी म्हणते मी असं तुला सांगू शकत नाही, पण ही गोष्ट तुझ्या फायद्याची आहे, तुझ्या होणाऱ्या बाळाच्या फायद्याची आहे. फक्त ही गोष्ट मी तुला सांगू शकते, इतर कोणीही तुला सांगणार नाही. असं म्हणत इकडे आता ती भेटण्यासाठी आरतीला भेट ठरवते आणि आरतीची भेट घेऊन आता आपण काय सांगायचं हे सगळं ती मनातल्या मनात ठरवून मोकळी होते. तोपर्यंत मुक्ताने लकीला बाहेर आणलेलं असतं. लकीला बाहेर आणून आता जी काही गोष्ट आहे किंवा लकीकडून काय चूक घडले, लकीने कोणत्या कारणासाठी पैसे चोरले किंवा लकीला कसा बाप बनू शकणार नाही हे सगळं समजल्यावरती इंद्रा डोक्याला हात लावून रडायला लागते. काय घडले हे सगळं असं म्हणत इंद्रा रडते आणि सागर उठतो आणि आता इकडे लकीच्या एक थोबाडीत द्यायला निघतो. लकी म्हणतो सॉरी सॉरी दादूस. यावरती सागर म्हणतो इतक्या मोठ्या गोष्टी घडल्या, तुझ्या आयुष्यामध्ये इतकी उलथापालथ घडली, ज्या क्षणाला तुला तुझ्या फॅमिलीची गरज होती त्या क्षणाला तू आमच्यापासून हे लपवून ठेवलंस, सिरियसली लकी? असं म्हणत चिडलेला सागर आता लकीला मिठी मारतो. अरे तू मला सांगायचं, तू या सगळ्यामध्ये माझ्याशी बोलायचं, तुझा दादूस जिवंत आहे ना, तो तुला या सगळ्यात सपोर्ट करणार होता. त्यावरती मुक्ता म्हणते कसं सांगेल तो तुम्हाला, कारण तुम्हाला काही सांगायला गेलं की वस्कन अंगावरती येता, जोराजोराने ओरडता, पुढच्या माणसाची बाजू ऐकून घेत नाही आणि त्यामुळे पुढचं माणूस तुम्हाला काही सांगायला घाबरतं, तुम्हाला काही बोलायला सुद्धा घाबरतं, पण तुम्हाला त्याचं काही पडलेलंच नाहीये. नॉर्मली माणसांशी बोला, त्यांची बाजू समजून घ्या, त्यांना समजून घ्या, पण ते नाही, तुम्हाला ते समजूनच घ्यायचं नसतं. तुम्ही आपले चिडचिड करत असता म्हणून लकी तुम्हाला काही सांगू शकला नाही. आणि लकी, तुला मी एक सांगू का, अरे दादूच चिडचिड करेल, ओरडेल, आरडेल, पण तो कुणासाठी? तुझ्याच भल्यासाठी ना. त्यामुळे मला असं वाटतंय की या सगळ्यामध्ये आत्ता ही सिच्युएशन आली, तशा अनेक सिच्युएशन येतील, पण या सगळ्यामध्ये तू दादूसला विश्वासात घेऊन सगळं सत्य सांगायला पाहिजेस. जे सत्य आहे ते सत्य जर का तू दादूसला सांगू शकला नाहीस तर मात्र या सगळ्यामध्ये तू फेल ठरशील आणि सावनीसारखी माणसं आहेत ना ती या गोष्टीचा फायदा घेतील. तुला समजतंय का? सावनीसारखी माणसं आहेत ती या गोष्टींचा फायदा घेतात, फायदा घेऊन या सगळ्यामध्ये त्या आता तुला फसवतात. म्हणून सावनीसारख्या लोकांना फायदा न घेऊन देण्यासाठी तू या सगळ्यामध्ये सक्षम व्हायला पाहिजेस. आणि या प्रॉब्लेमचं म्हणशील ना तर खरंच अशी कोणती तरी मुलगी असेल की तुला तुझ्या कमीसाठी स्वीकारेल. ज्याप्रमाणे मला सागरने स्वीकारलं, मला सागरने प्रेम केलं, तसंच तुझ्या आयुष्यात कोणीतरी नक्की येईल. पण सावनीसारख्या लोकांवरती तू विश्वास ठेवू नको, सावनीसारख्या लोकांच्या बोलण्याला भुलू नकोस. आणि मम्मी, तुम्ही पण काळजी करू नका, या सगळ्यामध्ये खरंच लकीचं आयुष्य खूप सुकर होईल. लकीला नक्कीच चांगली मुलगी मिळेल आणि लकीचं सुद्धा जीवन खूप चांगलं होईल. यावरती इंद्राच्या डोक्यात लगेच आता आरतीचं नाव येतं. आत्तापर्यंत इंद्राला आरतीचं काही पडलेलं नसतं, म्हणजे जर लकीला मान्य नाही तर मी पण आरतीला मान्य करणार नाही. या आविर्भावात असलेली इंद्रा पटकन डाऊन येते आणि आता ती विचार करायला लागते, नाही नाही, या सगळ्यामध्ये मला आता आरतीला परत आणलं पाहिजे, कारण आरतीच्या पोटामध्ये बाळ आहे. आणि त्यामुळे आता मात्र इंद्रा ताबडतोब म्हणते, अशी एक मुलगी आहे जी लकीला आपलंसं करू शकते, जी लकीला प्रेम आपुलकी माया देऊ शकते आणि ती आहे आरती. आरतीच्या पोटात ऑलरेडी लकीचं बाळ आहे, त्यामुळे लकीचा हा जो काही प्रॉब्लेम आहे तो प्रॉब्लेम राहणारच नाही जर ते बाळ आपल्या घरात आलं. हा सगळ्यांना विचार पटतो, पण आता आरती या सगळ्यामध्ये सामील होईल का हा प्रश्न असतो. तोपर्यंत इकडे आता सावनीने आरतीची भेट घेतलेली असते. आरतीची भेट घेऊन सावनी आता तिला सगळ्या या प्रकाराबद्दल बोलते आणि सगळं सांगते. त्यानंतर आरतीला घरी बोलावलं जातं. मग इंद्रा तिला मानाची साडी, मानाचा दागिना आणि हिरवा चुडा देऊन या घरची सून करून घेण्यासाठी सगळं पुढे करते आणि तो मान आरती नाकारते. आरती म्हणते, नाही, मी हे घेऊ शकत नाही. इंद्रा म्हणते, काय बोलतेस तू? यावरती आरती सांगते, ज्या तुम्ही या बाळासाठी माझ्यासोबत लग्नासाठी तयार झाला आहात ना, लकीला लकी बाप बनू शकणार नाही आणि त्यामुळे हे बाळ तुम्हाला हवंय म्हणून तुम्ही माझ्याशी लग्नाचं नाटक करताय. पण काय माहिती, उद्या जर का बाळ झाल्यावरती तुम्ही बाळाला ठेवून लकीने मला सोडून दिलं तर? तसंही लकीने सांगितलंय की त्याचं माझ्यावरती प्रेम नाही आहे, तो माझ्यावरती प्रेम करत नाही आहे, मग काय माहिती तुम्ही बाळाला घेऊन मला सोडून दिलं तर? यावरती सागर म्हणतो, काय बोलतोयस तू, हे सगळं तुला कोणी सांगितलं? यावरती आरती सांगते, हे सगळं सावनीताईंनी मला आधीच सांगितलेलं होतं. आता सगळ्यांना समजतं की हे सावनीचं कारस्थान आहे. तोपर्यंत सावनी डोक्यावरून पाणी घेते. पाणी घेऊन या कोळी कुटुंबाचा मी नाश करणार अशी ती शपथ घेते.